एनटीपीसी सोलापूर येथे राष्ट्रीय क्रीडा दिन मोठ्या उत्साहात साजरा. एनटीपीसी सोलापूरने राष्ट्रीय क्रीडा दिन 2024ला अनेक रोमांचक क्रीडा स्पर्धासह साजरा केला. फिटनेस, टीमवर्क आणि खेळाडू वृत्तीच्या उत्साहात कर्मचारी, त्यांची कुटुंबे आणि स्थानिक समुदायाला उत्सवात एकत्र आणण्यात आले. क्रीडा स्पर्धेचे आयोजन 29 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 दरम्यान आयोजन करण्यात आले होते. क्रीडा दिवसाची सुरुवात सीआयएसएफ संघ आणि एनटीपीसी कर्मचाऱ्यांमधील संघ यांच्यात रोमांचक व्हॉलीबॉल सामन्याने करण्यात आला. त्यानंतर महिला अधिकाऱ्यांच्या विरुद्ध कर्मचाऱ्यांचे पती पत्नी यांच्यातील एक चैतन्यशील थ्रोबॉल सामना झाला. ज्युनियर आणि सिनियर श्रेणीतील मुलांसाठी तसेच पुरुष आणि महिलांसाठी बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विविध वयोगटातील सहभागींनी धोरणात्मक कौशल्य प्रदर्शित करत प्रेक्षकांना मोहित केले. 31 ऑगस्ट रोजी डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम स्टेडियम, एनटीपीसी सोलापूर येथे संमेलनाचे समारोप करताना ग्रामीण क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. एनटीपीसी सोलापूरच्या सीएसआर उपक्रमाचा एक भाग म्हणून या कार्यक्रमात श्री मल्लाप्पा कोनापुरे हायस्कूल, आयरवाडी येथील मुलामुलींसाठी व्हॉलीबॉल सामना आणि मुलांसाठी 100 मीटर शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा उद्देश खेळाबद्दल प्रेम वाढवणे आणि तरुण खेळाडूंना प्रोत्साहन देणे हा आहे. या समारंभाला श्री तपन कुमार बंदोपाध्याय, HOP Solapur, Shri Vipul Kumar Mukhopadhyay, GM O&M, Shri VSN Murthy, GM प्रकल्प, श्री नवीन कुमार अरोरा, जीएम देखभाल, श्री परिमल कुमार मिश्रा, जीएम ऑपरेशन आणि श्री मल्लाप्पा कोनापुरे हायस्कूल क्रीडा परिषद एससीडब्ल्यूएचे प्रतिनिधी आणि कर्मचारी यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. श्री मल्लाप्पा कोनापुरे प्रशालेच्या प्राचार्य श्रीमती संध्या कुनाळे यांनी एनटीपीसी सोलापूरने विद्यार्थ्यांना दिलेल्या पाठिंब्याबद्दल आणि प्रोत्साहनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली, तर श्री बंडोपाध्याय, सीजीएम सोलापूर यांनी राष्ट्रीय स्तरावरील खेळांसाठी शारीरिक तंदुरुस्ती, सांघिक कार्य आणि प्रतिभा वाढवण्याच्या महत्त्वावर भर दिला. कार्यक्रम तरुण सहभागींच्या आवेशाने आणि उत्साहाने चिन्हांकित झाला. उपस्थित प्रत्येकजण त्यांच्या ऊर्जेने आणि समर्पणाने थक्क झाले. हे उत्सव आरोग्य, एकता आणि राष्ट्रीय अभिमान वाढविण्यासाठी ज्या खेळांच्या महत्त्वाची आठवण करून देणारे ठरले. एनटीपीसी सोलापूर येथील राष्ट्रीय क्रीडा दिन हा उत्कंठावर्धक यशस्वी ठरला, जो युवा खेळाडूंना प्रेरणा देणारा आणि समाजातील एकता आणि खेळाडू वृत्तीच्या भावनेला बळ देणारा ठरला.